आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
डोंबिवलीत पायरेटेड फॉन्ट्स वापरल्याबद्दल वर्ण ग्राफिकवर कॉपीराईट गुन्हा दाखल. डोंबिवली पश्चिमेकडील मिराज सिनेमा जवळ असलेल्या वर्ण ग्राफिक या आस्थापनेवर बेकायदेशीर पायरेटेड सॉफ्टवेअर फॉन्ट्स वापरल्याप्रकरणी छापा टाकण्यात आला आहे. Indian copyright protection anti piracy सेलचे मुख्य तपासी अधिकारी रामजीत उर्फ जितू गुप्ता आणि डोंबिवली पोलीस स्टेशनचे सॉ पोनी श्री चव्हाण सर यांनी ही कारवाई केली. वर्ण ग्राफिकचे मालक आणि इतर सात जणांविरुद्ध बेकायदेशीरपणे व विनापरवाना सॉफ्टवेअरचे फॉन्ट्स कॉम्प्युटरमध्ये स्वतःच्या फायद्यासाठी कॉपी करून ठेवल्याबद्दल गुन्हा दाखल करण्यात आला आहे. जितू गुप्ता यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार त्यांच्याविरुद्ध ट्रेडमार्क अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास डोंबिवली पोलीस स्टेशनचे अधिकारी करत आहेत. या कारवाईमध्ये जितू गुप्ता, रवी लालचंद वासवानी, गीतांजली शिर्के मॅडम, आकृती सॉफ्टवेअर कंपनीच्या sales manager advocate Rohit Wagh, Ketan Mhatre, Dombivli police स्टेशनकडून सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री चव्हाण सर, पोलीस शिपाई जयपाल मोरे आणि पोलीस शिपाई पाटील. हा अहवाल कॉपीराईटचे उल्लंघन करणाऱ्यांविरुद्ध झालेल्या कायदेशीर कारवाईचे महत्त्व अधोरेखित करतो.